अभिनेत्री mayuri wagh हिला आपण अस्मिता या मालिकेसाठी ओळखतो. अस्मिता या मालिकेच्या सेटवरच मयुरीची ओळख अभिनेता piyush ranade सोबत झाली. पियुष घटस्फोटित होता. अभिनेत्री शाल्मली डोळेसोबत त्याचा घटस्फोट झाला होता. मूळची डोंबिवलीकर असलेली मयुरी पियुषच्या प्रेमात पडली आणि मग जानेवारी 2017 या दोघांनी लग्नगाठ बांधली. पण पियुष आणि मयुरीचे हे लग्न जास्त काळ टिकू शकलं नाही. पियुषच्या पहिल्या लग्नापेक्षाही कमी वेळात हे लग्न तुटलं. संसारात त्यांना अनेक कठीण गोष्टींना सामोरं जावं लागलं आणि मग काही महिन्यातच या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. यानंतरचा काळ मयुरीसाठी खूपच कठीण होता. पियुषने तर अभिनेत्री सुरुची अडारकर सोबत तिसऱ्यांदा लग्न केलं, पण मयुरीसाठी हे सोपं नव्हतं. घटस्फोटानंतर ती खूप खचली होती. यानंतर मयुरीला जवळपास दीड वर्ष कामच मिळालं नाही. तिला काम मिळालं तर ऐनवेळी त्या जागी दुसऱ्या कोणाला तरी कास्ट केलं जायचं. कलाक्षेत्रात काम करत असलेल्या जवळच्या लोकांनी संपर्कात असून देखील या कठीण काळात ते तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नाहीत आणि मग तिनं स्वतःला कलेमध्ये गुंतवून घेतलं. या दरम्यान मयुरीनं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं. त्यानंतर अखेर अबोली या मालिकेतून मयुरी आता सगळ्यांच्या भेटीस येतेय. तिच्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाल्यावर ज्या कलाकार लोकांनी तिच्याशी संपर्क तोडला होता ते तिच्याशी पुन्हा संपर्कात यायला लागलेत. पण आता ती आपली माणसं आणि परकी माणसं कोण यातला फरक जाणून आहे. पियुष आणि मयुरीचं लग्न का तुटलं याबद्दल या दोघांनी कधीही कुठेही वाच्यता केली नाही. एवढंच काय तर पियुष आणि शाल्मलीचं लग्न का तुटलं याबद्दल देखील शाल्मली आणि पियुषने कधीच वाच्यता केली नाही. एव्हाना पियुष आणि शाल्मलीचा घटस्फोट झाला आहे ही गोष्ट देखील कोणालाच माहिती नव्हती. ज्यावेळी पियुषने मयुरीशी लग्नगाठ बांधली त्यावेळी चाहत्यांना ही गोष्ट कळाली. मयुरीच्या बाबतीतही असंच काहीसं घडलं. ज्यावेळी पियुषने सुरुची अडारकर सोबत तिसऱ्यांदा लग्नगाठ बांधली तेव्हा चाहत्यांना मयुरीच्या घटस्फोटाबद्दल कळालं. तर मग मयुरीला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी ऑल the best. तुम्ही अबोली ही मालिका बघता का? मयुरीच्या नव्या भूमिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.